आज आपण एक गोष्ट ऐकणार आहोत, प्रसिद्ध कवी इंद्रजित भालेरावांनी लिहिलेली गोष्ट. गोष्ट आहे गडचिरोली जिल्ह्यातल्या मेंढा गावची आणि गोष्टीतला नायक म्हणजे मेंढा गावात राहणारी साधीसुधी माणसं. एखाद्या आदिवासी किंवा पाड्यानं थेट राज्य आणि केंद्र सरकारला माघार घ्यायला लावतं आणि आपल्या अधिकाराची जाणीव करून देतं, हे कुठल्या तरी एखाद्या चित्रपटात शोभून वगैरे दिसेल, पण हे सारं वास्तव आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या मेंढा-लेखा गावानं ते करून दाखवलंय. या गावाचे नेतृत्व करणारे देवाजी तोफा, मोहन हिराभाई हिरालाल यांच्यासह गावकऱ्यांनी गावाचं मोठेपण सिद्ध केलंय. सरकारनं वन विभागाची नियुक्ती वनाच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी केली आहे, पण हाच विभाग वनांना बाधा पोहोचत असेल असे निर्णय घेतो ते या गावानं पुराव्यानिशी सिद्ध केलंय. ज्यांची संरक्षणासाठी नियुक्ती केली आहे त्यांच्याच विरोधात बंड थोपटणारं आणि आपल्या निरपेक्ष हेतूमुळे त्यात यश मिळवणारं हे गाव आता जगविख्यात झालंय. त्याच गावाची ही गोष्ट आहे. नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवन डिजिटलमध्ये आपलं स्वागत. तर मोहन हिराभाई हिरालाल हे गांधीजींच्या ग्रामस्वराज्य ही संकल्पना राबवण्यासाठी एकमतानं काम करणारं गाव शोधत असताना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांच्या नजरेत मेंढा-लेखा हे गाव पडलं. या गावातल्या एकीनं मोहन यांना मोहून टाकलं. मोहन हे जयप्रकाश नारायण यांच्या छात्र युवा संघर्ष वाहिनीत काम करणारे कार्यकर्ते होते. ते मूळचे चंद्रपूरचे एका व्यापारी कुटुंबात जन्मलेले गृहस्थ. मेंढा गावाशी परिचय झाला तेव्हा मोहन हिराभाई हिरालाल हे गांधी विनोबा जयप्रकाश यांचा वैचारिक वारसा घेऊन आलेले. तर देवाजी मूळचे मेंढा-लेखा गावचे. एकोणीसशे एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी या काळात लेखा ग्रामपंचायतीचे ते सदस्य होते. मेंढ्यातल्या लोकांनी त्यांच्यातले गुण ओळखून त्यांना एकमतानं सदस्य म्हणून नियुक्त केलं होतं. नंतरच्या खेपला म्हणजे पुढच्या वेळेला एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळात तर ते सरपंचही झाले. या काळात जंगल बचाव मानव बचाव ही मोहीम सुरू झाली. सन एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये गडचिरोलीत एक मोठा मोर्चा निघाला. देवाजी त्यात सामील झाले. या मोहिमेमध्येच देवाजींची मोहन हिराभाई हिरालाल या कार्यकर्त्याशी ओळख झाली आणि स्वाभाविकच मैत्रीसुद्धा जुळाली. भाताचं पीक हे मेंढा गावच्या उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. बाकी अन्न शेती आणि वन आधारित लहान उद्योग ग्रामस्थ करत असतात. संयुक्त वनव्यवस्थापन समितीच्या माध्यमातून गावानं वाटचाल सुरू केली, पण ही समिती कागदावरच आहे. आपल्या जंगलातले बांबू तोडण्याचं काम अन्य कुणाला तरी दिलंय आणि प्रमाणापेक्षा अधिक बांबू ते तोडतायत हे ग्रामस्थांच्या लक्षात आलं. बस तेव्हापासून संघर्षाला सुरुवात झाली. स्थानिक वन अधिकाऱ्यांपासून मंत्रालय आणि त्यानंतर थेट दिल्लीपर्यंत ग्रामस्थांनी आक्रमकपणे विरोध केला. या काळात गावावर अनेक संकटं आली, धमक्यासुद्धा आल्या, पण सारंच असं ठाम होतं. आम्हाला वनांचा विध्वंस करायचा नाही, आम्ही स्वतःच आमच्या गावाचं धोरण निश्चित केलंय. कुऱ्हाडबंदी, चराईबंदीसह अन्य निर्णय घेऊन जंगल राखण्यासाठी आम्ही काहीही करू असा गावाचा निर्धार होता. अनेक वर्ष बांबूचा लढा मात्र चालत होता. ग्रामस्थांना थेट जेलमध्ये टाकण्यापासून तर त्यांच्या सुरक्षेवर गदा आणणारे अनेक प्रयोग या दरम्यान झाले. पण देवाजी आणि मोहनभाई यांच्यासह संपूर्ण ग्रामस्थ त्यांच्या विचारावर ठाम होते आणि ते आजही आहेत. कुणी काहीही सांगितलं तरी वनाचं संरक्षण करणं, त्याचं हित जपणं हेच मुळी त्यांच्या हेतूमध्ये असल्यानं त्यांनी कसलाही मुलाहिजा बाळगला नाही. सरते शेवटी सरकारला माघार घ्यावी लागली. मेंढा हे गाव वनहक्क मिळवणारं भारतातलं पहिलं गाव ठरलं. केंद्रीय वनमंत्री जयराम रमेश आणि सोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, वनमंत्री यांनी गावात येऊन दोन हजार अकरा साली त्यांना वनहक्काची सनद सुपूर्द केली. हे हक्क मिळावेत म्हणून मोहन हिराभाई हिरालाल आणि देवाजी तोफा यांना पंचवीस वर्ष संघर्ष करावा लागला. अर्थातच तो संघर्ष त्यांनी अहिंसेच्या आणि शांततेच्या मार्गाने केला. खरं तर गावागावातून एकीच नाहीशी झाल्यामुळे गावांचा विकास अशक्य आणि अधोगती सुसाट सुरू झालेली आहे. पण मेंढा गावाचा कुठलाही निर्णय बहुमताने नव्हे तर एकमतानंच घेतला जातो. त्यामुळे या गावाला हा संघर्ष करणं शक्य झालं. उदाहरण म्हणून बघायचंच झालं तर या गावानं लाच देणार नाही आणि घेणारही नाही असा ठराव मंजूर केलाय. कुणी लाच मागितली तर गावकरी त्याला पावती मागतात. काम व्हावं म्हणून दिवसभर तिथं बसून राहतात. संध्याकाळी घरी परतताना लाच मागणाऱ्या साहेबाला सांगतात, मी सगळे नियम पाळूनही तुम्ही माझं काम केलं नाही. उद्या मी माझ्या दहा गावकऱ्यांना घेऊन येतो, दिवसभर तुमच्या टेबलासमोर थांबतो, तरीही तुम्ही काम केलं नाही तर परवा मात्र सगळा गाव येईल. एक दोनदा गावानं एकीनं हे सिद्धही करून दाखवलंय आणि साहेबांना अद्दलही घडवली आहे. तेव्हापासून लाच न देणारा गाव अशी या गावाची ख्याती झाली आहे. आता त्यांचं कामही अडत नाही आणि कुणी लाचही मागत नाही. या गावात राहणारे सगळे आदिवासी गोंड आहेत. त्यांना माडिया, कोया असंही म्हटलं जातं. मध्य भारतातल्या अबुजमाड या घनदाट जंगलातून ते तिकडे आलेले आहेत, म्हणून माडिया असं त्यांना म्हटलं जातं. कोया म्हणजे माणूस. त्यामुळे देवाजी सांगतात, आम्ही केवळ माणूस आहोत, कोणत्याही जातीचे नाही, कोणत्याही धर्माचे नाही. आदिवासींची संस्कृती ही मानवतेची संस्कृती आहे. इथला सगळा समाज एकमय असल्याने इथे स्पृश्य अस्पृश्य, वरची खालची असल्या वस्त्या नाही आहेत. दिल्ली मुंबईत आमचं सरकार, आमच्या गावात आम्हीच सरकार, जलजंगल जमीन यावर गाव समाजाचाच अधिकार या घोषणेतच मेंढा-लेखा गावचं सगळं सार आणि रहस्य दडलेलं आहे. या माहितीसोबत तुर्तास इथेच थांबूया. तुम्हाला मेंढा-लेखा गावाची गोष्ट कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू नव्या माहितीसह. तोवर ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला नक्की लाईक करा.